कोपरगाव तालुक्यातील येसगाव या ठिकाणी एक थरारक प्रसंग रविवारी घडलेला आहे. उसाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने चार वर्षीय चिमुकल्यावरती हल्ला चढवल्यानंतर त्याचे आजोबा तिकडे धावून गेले आणि बिबट्याशी झुंज देत आपल्या नातवाचं प्राण वाचवलंय. कोपरगाव तालुक्यातील येसगाव इकडे सुराळकर वस्तीमध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. कुणाल आहेर वयवर्ष चार हा चिमुकला सकाळी त्याची आई कामाला निघाली असता आईच्या मागे घराबाहेर पडला आणि त्याच वेळेला उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक कुणालवरती झडप घातली. त्याच्या मानेवरती चावा घेत उसाच्या शेतात ओढून नेलं आणि नातवाचा आवाज ऐकू येताच आजोबा मच्छिंद्र आहेर हे तात्काळ उसाच्या शेतामध्ये धावून गेले. प्रसंगावधान राखत त्यांनी बिबट्यावरती झडप मारली आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नातवाला त्याच्या तावडीतून सुखरूप सोडवलंय. ही घटना ऐकणाऱ्यांच्या अंगावरती काटा आणणारी ठरली आहे.
जे नातू आहे माझावाला तो पाठीमागं चाललेला होता आणि पाठीमागं चाल असताना अचानकच बिबट्याने त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर माझ्या नावाने त्यांनी बाबा असा आवाज करून मला लगेच त्यांनी आवाज दिल्यानंतर मी तबदिशी घरातून बाहेर पडलो आणि येऊन पाहत होतो इथं रस्त्यावर तर तो दिसेना मला. म्हणून मला असं वाटलं का बाबा एखाद्या कुत्र्या वगैरेने काही धरलं का त्याला काहीतरी झालं बाबा, या अंदाज करून मी लगेच ऊसाच्या त्यांनी मला पुन्हा एकदा आवाज दिला आणि बाबा म्हणून मग मला आवाज आल्यानंतर मी ऊसात लगेच पळत सुटलो. तर मी पाहत होतो बिबट्या होता. मग मी डायरेक्ट त्याच्यावरच जंप मारली डायरेक्ट पाठीमागून. मग ज्यावेळेस मी त्याच्यावर जोरात धपका मारल्यानंतर तो सुटला आणि पुढं पळून गेला. मी तसंच त्या मुलाला घेतलं छातीला लावून.